प्राथमिक आरोग्य केंद्र जामसर येथे मकर संक्रांती निमित्तानं महिला आरोग्य शिबिर दरम्यान भाषण करताना जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी राज्यमंत्री तथा आरोग्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्याकडे प्रत्येक ग्रामीण आरोग्य केंद्रात डॉक्टर द्या अशी मागणी केली आहे. सरकारनं प्रत्येक गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात नवीन इमारती दिल्यात, परंतु आम्हाला मकर संक्रांतीची एकच भेट द्या. प्रत्येक आरोग्य केंद्रातील नवीन इमारतीत एक डॉक्टर उपलब्ध करून द्या. प्रत्येक आरोग्य केंद्रात मोठमोठ्या इमारती झाल्या, मोठमोठ्या इमारतीचं बांधकाम करण्यात आली आहे, परंतु आम्हाला डॉक्टर पाहिजे. पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री व आरोग्यमंत्री यांच्याकडे प्रत्येक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीत डॉक्टरांची मागणी केली आहे.
तिळगुळ घ्या. मॅडम, आज तिळगुळ म्हणजे मकर संक्रांतीचा सण असून सुद्धा आमच्या महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त आणि फक्त ग्रामीण भागातल्याच येऊ शकतात, एवढं तुम्हाला अभिमानाने सांगतोय. म्हणजे इथे का आम्हाला आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, परंतु तुम्हाला काय साड्या वाटप करणार आहेत का, पैसे देणार आहेत का, तिळगुळ देणार आहेत का? फक्त हा कार्यक्रम झाल्यानंतर तपासणी करून करूनच जायचा, नाही तर आणलाय आणि जाऊ दे आता बाई गेली आम्ही जातो, तसा करायचा नाही. सगळ्यांनी तपासणी करायची. या ठिकाणी माननीय आमदार, माननीय खासदार यांनी माननीय मॅडमला आमच्या भागातल्या सर्व अडचणी सांगितल्या. मॅडम, मी अडचणी सांगणार नाही, परंतु तुम्ही जरी राज्यमंत्री सर्व विभागाचे असाल तरी सुद्धा आमची जिल्हा परिषदच्या सर्व खात्याच्या मंत्री आहात, त्यामुळे ग्रामीण विकासच मंत्री तुम्ही आहात. तुम्ही पाणी पुरवठ्याच्या मंत्री आहात, महिला बालविकासचे आहात, ती आमची सर्वच्या सर्व खाते आपल्या अंडर येतात. भरतभाई सांगतात का अजून दोन अंडर येणार आहेत, त्यामुळे आपण राज्यमंत्री नाही कॅबिनेट मंत्रीच आहात असं समजतो. या ठिकाणी मी फक्त मॅडम एवढंच सांगतो की सरकार आणि गव्हर्नमेंटने गावोगावी उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारती दिल्या. आम्हाला संक्रांतीचं एकच वाण देऊन जा का त्या इमारतीमध्ये, मी बोलतो ते बरोबर आहे का ना, त्या इमारतीमध्ये मॅडम आम्हाला डॉक्टरच द्या, डॉक्टर द्या आम्हाला मॅडम. आमच्या इमारती मोठ्या झाल्या, सगळी बांधकामं झाली, मात्र आम्हाला डॉक्टर दिले नाही. मॅडम तुम्ही आता पालघरहून आलात, आता आम्ही इकडच्या सुरेखाताई असतील, मी असेल, आम्ही सर्व इकडचे जिल्हा परिषद सदस्य दररोज पालघरला जातो. पण पालघरचा किंवा डहाणूचा भरतभाई जर इकडे जव्हारला यायला सांगितलं तर जान दे बातमी कार्यक्रम करो, बातमी प्रोग्राम करो, हे नाही. तिकडचे लोक तिकडची लोक किंवा तिकडचे लोक जव्हार मोखाडा वावर वांगणीला यायला बघत नाही. मी मॅडम आपलं जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून राज्य सरकारचं आणि आपलं सुद्धा अभिनंदन जोरदार टाळ्या वाजून करा का मॅडमचा पण हा सण आहे.
तिलाही नवरा आहे, तिलाही पोरं आहे, तरी सुद्धा ती संक्रांत मानायला आपल्यासारख्या आदिवासी भागात येऊन त्यांनी एक चांगला उपक्रम राबवलाय. या अगोदर सुद्धा माननीय रोजगार मंत्री, माननीय शिक्षण मंत्री हे सुद्धा बोर्डी या ठिकाणी आले, माननीय रोजगार हमी मंत्री विक्रमगड या ठिकाणी आले आणि सतरा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे आदिवासी विकास मंत्री परत जव्हारला येतात. मंत्री जायला नाही पाहिजे तर मंत्र्याबरोबर आम्हाला डॉक्टर पण द्यायला पाहिजे, परत अशा प्रकारची मॅडम मागणी करतो, कारण डॉक्टर खूप गरजेचं आहे. आत्ताच आपलं सरकार आल्यानंतर माता मृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे. विक्रमगडमध्ये एक माता मृत्यू झाली, वाड्यामध्ये झाली, त्याच्यानंतर एक मोखाड्यात झाली. माता मृत्यूचं प्रमाण का वाढतं तर रक्तस्राव आणि रक्तपेढी असणे खूप गरजेचं आहे. जी ग्रामीण रुग्णालय साखरशेत या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय म्हणजे तुम्ही आम्हाला ती भेट देऊन जा. आमच्या मॅडम अध्यक्ष असताना त्या काळापासून जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून साखरशेतची मागणी आहे. आता आमदार महोदयांनी ती मागणी केली. आमचं खोडाळीचं ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे, परळीचं ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे, मात्र तिथे वेगवेगळ्या अडचणी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं एक मॅडम आपल्या निदर्शनास आणू इच्छितो, आपण आता मीटिंग घेणार आहात, सिव्हिल सर्जन सुद्धा या ठिकाणी आहात आहेत, आपण सचिवांना सांगा. कालच आम्ही माननीय खासदार साहेबांनी मी बोईसर हे ठिकाण प्रचंड मोठं प्रचंड विस्तारलेलं आहे. जवळजवळ मॅडम अशी लोकसंख्या तीन लाख आहे, परंतु पाच लाख लोकसंख्येला एकही एकही उपकेंद्र नाही, एकही प्राथमिक आरोग्य केंद्र नाही, एकही ग्रामीण रुग्णालय नाही. आपण आता जे ग्रामीण रुग्णालय चालू केलेलं आहे ते एका टीमाच्या कार्यालयात चालू केलेलं आहे, परंतु त्या टीमाच्या कार्यालयामध्ये आता ते ग्रामीण रुग्णालय हलवायला सांगितलेलं आहे. आत्ताच आमचे सिव्हिल सर्जन बोलले की ती लोक कोर्टात जाणार आहेत. फक्त आजच्या आज आपण इथं भेट दिली त्यानुसार आपण सचिव महोदयांना आपण स्वतः त्यांना निर्देश देऊन ते ग्रामीण रुग्णालय त्याच टीमामध्ये राहिलं पाहिजे अशा प्रकारचे आपण आदेशित करावं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, कारण आपण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही, कुठल्याही प्रकारचं हे नाही. आमचे तारापूर ज्या मतदारसंघातून मी निवडून आले बोईसरच्या इकडनं, ती तारापूर पी एस सी आहे. त्या तारापूर पी एस सीला डिलिव्हरी कमीत कमी दीडशे पावणे दोनशे मॅडम वर्षाला होतात आणि पी एम पी एम सुद्धा सव्वाशे दोनशेच्या वरती पी एम जातात, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक जातात. तिथे आमचे पी एस सीचे डॉक्टर आहेत. ग्रामीण रुग्णालय असणे गरजेचं आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्याला बोईसरच्या बाबतीत, खोडाळ्याच्या बाबतीत, त्यानंतर परळीच्या बाबतीत जे ग्रामीण रुग्णालय झालेले आहेत आणि साखरशेतच्या बाबतीत याच वर्षी जव्हारचे आमदार निवडून आले आहेत. आपण साखरशेतच्या बाबतीत एक गोड निर्णय, साखरीसारखा निर्णय या मार्च महिन्यात द्यावा अशा प्रकारची तमाम जनतेच्या वतीने आपल्याकडे मागणी करतो आणि ती मागणी आपण पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी आपण आलात आणि जव्हारसारखा मोखाड्यासारखा विभाग आत्ताच माननीय खासदार महोदयांनी सांगितलं की आमच्या दोनशे कॉटचं जे रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय आहे मॅडम, या ठिकाणी आम्हाला दमन जवळ आहे. आमच्या इथली मातेला जर समजा जायचं असलं तर ठाण्याला जात नाही, मुंबईला जात नाही, तर ती गुजरातला जाते, दमनला जाते. त्या ठिकाणी खूप पेशंट इकडे जातात, नाशिकला सुद्धा जात नाही. सगळे जे सगळे जे पेशंट हे दमणसारख्या ठिकाणी जातात. आपल्याला नम्रपणे विनम्रपणे एक जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी असलेलं उपजिल्हा रुग्णालय, या उपजिल्हा रुग्णालयात आपण जेव्हा आढावा बैठक घ्याल त्या त्यावेळेस आपले माननीय सिव्हिल सर्जन आपल्याला सगळ्या अडचणी सांगतील. तिथं पाण्याचा प्रश्न असेल, इमारतीचा प्रश्न असेल आणि या ठिकाणीचा जो उपजिल्हा रुग्णालयाचा दोनशे गटचा जो विषय आहे तो लवकरात लवकर आपल्या माध्यमातून सोडावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा तमाम पालघरकरांच्या वतीने सगळ्यांनाच मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. सगळ्यांनीच तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड राहा, तवतवीत राहा. डॉक्टर सांगतील त्या तुम्ही ऐका, सिस्टर सांगतील त्या तुम्ही ऐका. गोळ्या हेलपाटून देऊ नका, औषधं हेलपाटून देऊ नका. ते गरोदरपणात तुम्हाला जे जे औषधे दिले जातात ते ते औषधं आपलं मूल सशक्त जन्माला येण्यासाठी, चांगलं जन्माला येण्यासाठी जी गोळ्या औषधे आमच्या सिस्टर्स एम पी डब्ल्यू देतात, घरोघरी गृहभेटी देतात. या गृहभेटी काय होतं, कधी कधी आपण त्या गोळ्या घेत नाही, त्या फेकून देतो, वास येतो म्हणून फेकून देतो. अशा प्रकारे करू नका. आपलं मूल सुदृढ जन्माला आलं पाहिजे, आपण सुदृढ माता झाली पाहिजे, आपलं बालक चांगलं जन्माला आलं पाहिजे, आपलं मूल कुपोषण जन्म कुपोषित जन्माला आलं नाही पाहिजे. अशा प्रकारचा पण आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने सर्व माझ्या गरोदर मातांनी यावा अशा प्रकारचे सर्वांना आवाहन करतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.